हॅलो बा.
हाय असा गाडीवरून उतरून पळून गेला. झालंय ओके. मेडिकलला आलोय आता. असं नाही की महिना कुठला फेल गेला नाही, मग हाजरी लावायची. हाजरी न लावता कसं जीवन आहे तेव्हा हाजरी लावायला लागते मित्रांनो मेडिकलला, दवाखान्याला. आणि आम्ही जरी विसरलो तरी पोरं आठवण करून देते ती. जसं की आता राधूने पाय फोडून घेतला, दाखवलं की बाबा पप्पा तुझं काहीतरी विसरलं ह्या महिन्यात, समजा भरलं, हप्ता भरला, लाईट बिल भरलं, मोबाईल वायफाय ही ती समजा शाळेचं भरलं, दवाखाना राहिला. मग कसं व्हायचं यांचं आपण जर नाही काय केलं तर? बरोबर का?
खरं आहे तुमचं.
हा, मग कुठतरी हाय म्हणायचं.
हम्म.
चला औषध घेतो जातोय आता, इंजेक्शन द्यायचंय त्याला. तर इकडं बघा राधूने केला उद्योग, तर तिला आलो हॉस्पिटलला घेऊन रेग्युलर आपल्या फॅमिली डॉक्टरांकडे. काय रा लागलं राधू ग? काय लागलं मला सांग की. हा सांगा नाही डॉक्टर, हे काय लागलं नक्की माणसाने काय करावं सांगा बरं. नक्की दगड लागलं का लोखंड लागलं?
दगड लागला असेल.
लोखंड लागलं तर ते तसलं धनरोगाचे इंजेक्शन द्यायला हा नाही. आणि मला सांगितलं नाही भीती पाय पप्पा मारन म्हणून. ही घरी आज कार्यक्रम आहे सवासण्याचा, ते देवीच्या माळावर गेलं तर पाया पडाय, तिकडं तिला लागलंय तरी नको म्हणाय दवाखान्यात. मी म्हणलं चल बघू बाळा काय झालंय ते. मग आता दाखवलंय मला, आता दाखवलं की मी पहिलं दवाखान्यात घेऊन आलोय. तास दीड तास झालं खेळते दवाखान्यात आणल्यापासून, पण म्हणा नाही पप्पा मला लागलंय दवाखान्यात घेऊन चला. लागलंय चांगलं. त्यात काय माती गेली काय त्यात?
हम्म. हम्म.
कसलं असतं ते औषध?
रेडी.
हम्म, फुर्डी मावशी, कांबळे मावशीचा कॉल. फायनली ड्रेसिंग केली बघा, अशी पट्टी बांधते. हसायला लागली आता. हो डॉक्टर, हसायला लागली की.
हम्म. ते इंजेक्शन घ्यावं लागेल.
अरे बापरे, आता इंजेक्शन हो मी लागला होता माग, मला इंजेक्शन द्यायचंय.
हम्म.
इंजेक्शन द्यायचं आता, उठा. लय मजा वाटत. टुनू टुनू सशाने हाना उड्या हाना. चल चल आता, चला झोपा झोपा तिथं, चल झोप. भेट नाही आमचे राधू इंजेक्शनाला. ओम्या भेतो पण हे नाही भेत. नाही नाही भेत ओम्या भेतो की ओम्या रडतोच लगेच. हे भेत नाही बाबा माझे वाघेन भेत नाही, ते बरं आहे.
काय पप्पा?
ते काय नाही, ते असतं इथं इथं लागलेलं. झोप. कुठं द्यायचं, तोंडात का नाकाला? इंजेक्शन कुठं असतं सांग बरं, कुठं असतं?
इथं आणि इथं.
अला का माहित आहे बाबा, दंडाला नेत. आता इंजेक्शन देतो तो. तिकडं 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 तिकडं. अयो आता काय खरं नाही रे बाबा.
तमाशा. द्या वाटतंय ना.
बिया वाटतंय थोडं. अयो रड नको. हा हसती का बैल्या नाही म्हणलं का नाही, भेट नाही. ए विषयच नाही, असंच हसायचं बरं का. मग तिकडं मोठ्या दवाखान्यात का रडत होते? झालं ओके, चला. हे औषध हे प्यायची वेळेवर. हां, काल आकाड महिन्याच्या आपल्या सवासणी घातल्या आणि सवासणी घातल्यानंतर
अगं अगं
ह्यांना लय म्हणजे असं वाटलं की बाबा संध्याकाळ गाणे ठेवावं. मग संध्याकाळी रात्री गाणे ठेवली आणि मग परत प्रियंका मला म्हणली की काय आहो म्हणले गाणे ठेवली समजा बाया मलाच. काय झालं ग तुला रात्री?
काय नाही.
अंगात आलतं होय तुझ्या?
नाही काय पण नका म्हणू बळच उगाच.
हा अंगात येत होतं तुझ्या?
लय हौस आली काय?
मग ती कसं काय म्हणत होत्या मम्मीच्या अंगात आलतं काय राधो? हा
ते झोपले होते, त्याला तर कायच
नाही.
नाही.
माहित नाही.
मग ही प्रियंका म्हणली कशाला गाणी ठेवली म्हणली बाया, हाताने म्हणली माझा मला त्रास आहे म्हणली, मला चार वेळा मध्ये बसवतात आणि केस सोडतात आणि म्हणतात तुझ्या अंगात आहे. मला तर कायच होईना म्हणली, मला सोडा. वैतागले होते.
त्रिशा, तुझ्या मम्मीच्या अंगात येतं का? तुझ्या येतं का? येतं का? जा बरं विचारून ये, तुझ्या अंगात येतं का म्हणून. जा लवकर विचार.
गंध पावडर कर, चल उरका. गंध पावडर करा. ओम बोल. काय गरज आहे का?
राधो, एवढा फिवळायचं नाही, पडदेस ना कपडे बदलायचे खाली आपल्या.
सकाळपासून खेळायला जाते आणि दुखतंय म्हणते.
ते मी खेळणं आणलंय ना, ते ती गाडी फिडी चार पाच हजाराचं आणलेलं मध्ये, ते ते आता ओपन करायचं आहे आपल्याला आणि यूट्यूबला दाखवायचं काय काय त्यात.
तिला मी आल्यापासून म्हणते खेळायला जाऊ नको बाई, दुखतंय गोड तर.
रेल्वे गाडी, भांडी कुंडी, किचन, परत तसला बाहुला, बॉल का बाहुला, हे ते लय काय काय आणलंय.
हे ग दुखतंय.
बाण आणा मारायचं आणल्यात. मग चल ना, आता जायचंय. ओमला बोलव, जा उरका लवकर, चल जा त्याला बोलव.
कपडे घाला.
चला कपडे घाला चांगले, चला गेम घ्यायचा आहे.
चांगले तर दोघांचे चांगले, फक्त गंध पावडर करा.
तर निघालो आता खाली जायचं. पांडूचा कॉल आलता, कृष्णाचा गेम घ्यायचा आहे.
कशाला खेळायला जाते मग?
पण राहिलेले शूटिंगचं एडिट करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका.
कापून काढ, कापून कात्रीने वरच्या वर
पांडुरंग वाघमारे कॉमेडियन चॅनल पहिल्यांदाच ऑल टीम जुनी एकत्र येते. काय व्हिडिओ असेल ते बघा.
लय अंग
काय गा आराध्या गाणं घ्यायचीच ना?
माझा हात पाण्यात थरथर कापतात कालच्या.
ए बाबा.
आई राजा उभे अंबानी डाव कसा केला केला गो शंकर जिंकून गेला. अंबानी डाव कसा केला केला गो शंकर जिंकून गेला. अंबानी डाव कसा केला केला ग शंकर जिंकून गेला. देवी डाव कसा केला केला ग शंकर जिंकून गेला. पहिला डावाला खडा दिला, पहिला डावाला खडा दिला, पहिल्या डावाला खडा दिला, पहिल्या डावाला खडा दिला. देवी अंबानी जिंकून गेला, देवी अंबानी जिंकून गेला. तोही डाव अंबानी जिंकला, तोही डाव देवीने जिंकला. अंबानी डाव कसा केला केला गो शंकर जिंकून गेला. ओ अंबानी डाव कसा केला केला गो शंकर जिंकून गेला. अंबानी डाव कसा केला केला ग शंकर जिंकून गेला. ओ शंकर केला केला ग शंकर.